नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ह्या मोठ्या मिरच्या आणलेल्या आहेत, तर ह्या मिरच्या मी भरून बनवणार आहे. तर चला आता ह्या मिरच्या आपण पहिले साफ करून घेऊया. तर बघा, मिरचीला असं कट करायचे मधनं, फक्त एकाच बाजूने आपण कट करणार आहोत आणि जे आतमध्ये बिया असतात हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर मी अशा पद्धतीने काढून घेत आहे. हे पहा, सर्व बिही झटकून काढून घ्यायची. आणखीन दाखवते तुम्हाला. बघा, अशा ह्या पद्धतीने मी मिरच्या ह्या साफ करून घेतल्या आहेत. एक ही लहान मिरची आहे, तर ही पण काही जास्त तिखट नसते. तर ह्या भरलेल्या मिरच्या आहेत. आपण वरण भात भाजीबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा भाजी नसेल तेव्हा बनवलं तरी पण ह्या मिरच्या खूपच खायला छान लागतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक पण करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे आपण एक कांदा सोलून घेतला आहे आणि कोथिंबीर पण मी आता खुडून घेते. आपण मसाल्यासाठी जे साहित्य आहे ते दाखवते मी तुम्हाला. तर आता कोथिंबीर आपण खुडून घेतले आणि दुसरं पण आपल्याला आता साहित्य लागणार आहे. तर इथे मी बघा शेंगदाणे घेतलेत, भाजलेले शेंगदाणे आहेत. तर आता हे शेंगदाणे आहेत ते मी साल काढून घेते. त्यानंतर आलं लसणची पेस्ट घेतलेली आहे, तीळ आणि सुके धने असं सर्व घेतले. तर शेंगदाणे बघा छान असे आपले सोलून झालेत आणि तीळ आणि सुके धने आहेत. हे आहे आलं लसणची पेस्ट, ती वाटून घेतली मी. तर आता एका वाटीत काढून घेत आहे. आता आपण शेंगदाणे हे थोडे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत आपल्याला, खूप बारीक वाटायचे नाही आहेत. आणि त्याच्याबरोबर तीळ आणि धने घेतलेत, हे सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर मिक्सरला आपण फिरवून घेतले. आता मी एका ताटात काढून घेते. तर ह्या मिरच्या आम्ही खानदेशमध्ये बनवतो झणझणीत आणि खूपच छान लागतात, नक्की बनवून बघा. आता बघा मसाले घेतले. आज कसा मसाल्याचा डब्बा घासला आहे मी, त्यामुळे ओला आहे तर मसाला भरला नाही. तर इथे मी बघा जिरं टाकले, हळद टाकून घेतले, लाल तिखट आहे. तर मसाले आवडीनुसार घ्या.
त्यानंतर गरम मसाला, अगदी थोडासा काळा मसाला पण टाका आणि अद्रक लसूणची पेस्ट. त्याचमध्ये एक कांदा घेतला तो छोटा, अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक कांदा घ्यायचा, अर्धा घेतला तरी चालेल आणि तुम्हाला नसेल आवडत तर ना नाही टाकलं तरी पण चव खूप छान लागते. तर कांद्याने थोडी आणखीन जास्त चव येते. आणि आता इथे मी बेसन घेतले, तर आपण बेसन भरून करणार आहोत. तर बेसन घेतले, बेसन हे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर जर आपण मिरचीत भरलं ना तर मिरची खूप टेस्टी लागते. कच्चं नाही टाकायचं. तर तुम्ही बेसनाऐवजी चण्याचं कूट घेतलात तरी पण चालेल. तर बघा बेसन भाजून झाले आणि त्याच ताटामध्ये मी काढून घेत आहे, ज्यामध्ये आपण मसाले घेतलेत. बघा इथं आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर इथे मला चमच्याने समजत नाही म्हणून मी हातानेच टाकत आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, इथे तुम्ही सुक्कं खोबरं टाकलं तरी पण चालेल यामध्ये, पण मी फक्त बेसन आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. त्यानंतर मसाले आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. अर्धा लिंबू पिळते. लिंबूमुळे काय खूप चटपटीत चव लागते, खूप भारी लागतात मिरच्या खायला. आणि थोडंसं मी एक चम्मच तेल टाकत आहे. बस सर्व मिक्स करून घ्यायचे आता. बघा अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घेतले. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे मी. आणि ह्या मिरच्या तुम्ही दोन तीन दिवस तरी खाल्ल्यात तरी पण खराब होणार नाहीत फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. अगदी तुम्ही ह्या मिरच्या जर अशा बनवल्या ना तर ह्याच्याबरोबर तुम्ही नक्कीच दोन भाकरी नाही तर दोन चपात्या नक्कीच खाणार. तर बघा सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. आणि आता आपण कढई घेतली, छोटी च असते ती लोखंडाची आहे, त्यात मी तेल ओतून घेतले. यामध्ये मी कुठलीही फोडणी टाकलेली नाही, डायरेक्ट आपण असं तेलामध्ये ठेवायचे आहे. आणि तेल गरम झाले, भरपूर तेल गरम झालेले आहे आणि गॅस अगदी बारीक करायचा आहे, कारण नाही काय होतं मग मिरच्या ना एका बाजूने जळून जातात, त्यामुळे गॅस बारीक करून आपल्याला ठेवायच्या आहेत. आता बघा सर्व मिरच्या मी ठेवून घेतल्या आहेत. वरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
तर हे झाकण काही आलं नाही, दुसरं ठेवते, त्याच्या मापाचं नव्हतं ते. आता गॅस बारीक करून फक्त आपण एक एक मिनिट आपण ठेवायचं आहे आणि नंतर लगेच चेक करायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाही ते एका बाजूने मिरच्या त्या करपल्या जातात. आता आपण पलटी मारून घ्यायच्या आहेत. पाहू शकता खूप छान अशा ह्या मिरच्या एका बाजूने झालेल्या आहेत. आता परत मी यावरती यावरती ना एक मिनिटासाठी झाकण ठेवते. अगदी अगदी म्हणजे झटपट होतात ह्या मिरच्या. एक मिनिट झालेला आहे आणि आता परत झाकण काढते. तर बघा दोन्ही बाजूनी छान अशा मिरच्या मिरच्या आहेत त्या झालेल्या आहेत. आता ना ह्यांना आपण पलटी मारून घ्यायचे आहेत आणि यावरती मी जो मसाला आहे थोडासा हा टाकून घेत आहे. हा मसालाही खूप खायला टेस्टी लागतो, त्या मसाल्यामुळेच मिरच्या खूप भन्नाट लागतात, तर नक्की बनवा. आणि मिरच्या तयार आहेत, पाहू शकता तुम्ही, खूपच टेस्टी मिरच्या तयार खाण्यासाठी. मैत्रिणींनो विसरू नका लाईक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. आता मी एका डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवते. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.